नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर लास्टचा एपिसोड तुम्ही पाहिला असेल ज्याच्यामध्ये आपण मँगलोरवरतून बँगलोरला आलो होतो आणि आजचा आहे मित्रांनो मंगळवार आणि आपणही अजूनही बँगलोरमध्येच बोमसुंद्रा पार्किंगला थांबलोय. रविवारी आणि सोमवारी पण आपल्याला बुकिंग आल्या होत्या, पण त्या सगळ्या आउटसाईडच्या असल्यामुळं आपण कोणतंच बुकिंग कन्फर्म केलं नाही, कारण पुन्हा किंवा मुंबईला जायचं. आजची तारीख आहे मित्रांनो 25. बँगलोर पार्किंगला येऊन सुद्धा 2 दिवस आपले गेलेले आहेत. आज कुठल्याही परिस्थितीत बुकिंग घ्यायचं आहे आणि ग्रुमिंगची पूर्ण वाट लागली होती, कटिंग बिटिंग करायचं होतं. मला बुकिंग भेटल्यानंतरच एखादा ब्लॉग सुरू करायचा, बट आज म्हणतात ना की एखाद्याची सुरुवात केल्यानंतर पुढं काहीतरी भेटतं. कारण रविवारी आणि सोमवारी मी ब्लॉगच सुरू नाही केला, डायरेक्टली बोललो तो संपलाय, आता ज्या दिवशी बुकिंग भेटन त्या दिवशीच करायचं, पण नाही आलं. म्हणलं आज आपण एक काम करू, पहिला ब्लॉग सुरू करू आणि मग बुकिंग शोधू. सकाळ सकाळी आज सगळ्या गोष्टी उरकून घेतल्यात. सकाळचे 10 वाजलेत आणि ब्लॉगची सुरुवात केली. तर भरपूर मोठा असं बँगलोर बोमसुंदराचा पार्किंग आहे, बट इथं जे वॉशरूमची सोय वगैरे केली आहे तर ते एकदम निकृष्ट दर्जाचं आहे, त्यामुळं आपण इकडं काय जात नाही. आपण डायरेक्टली जे गव्हर्नमेंटचं आहे तिकडे जाऊन सगळ्या गोष्टी उरकतो. तर चला मित्रांनो, आज कोणतं तरी एखादं बुकिंग फायनल करून घेऊ आणि इथून पुढची जर्नी कंटिन्यू करू. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नादान परिंदे घर आजा, नादान परिंदे घर आजा. सरळ सरळ आतमध्ये आणि हे भेटलं आपलं लोकेशन, क्रॉस रोड नंबर 3. तर जिथं आपण गाडी खाली केली ना तेच लोकेशन आपल्याला परत लोडिंगसाठी भेटलंय.
You are on the best route despite some traffic. You should reach your destination by 9:13 p.m.
Okay okay okay, yes, thank you. तर 8:15 वाजलेत मित्रांनो आणि आपण बुकिंग केलेलं आहे कन्फर्म आणि लोकेशन पण आपल्या हातामध्ये आहे. तर हे बुकिंग मित्रांनो आपल्याला भेटलं आहे रियाजकडून, म्हणजे रियाजला तुम्ही कोचिनला पण पाहिलं असेल आपल्याबरोबर. त्यानंतर लास्ट एक बँगलोरवरतून रिटर्न जाताना पण आम्ही दोघं बरोबरच होतो. तर केलं आहे मित्रांनो फायनली एक बुकिंग कन्फर्म, जे की असेल बँगलोर टू मुंबईचं आणि रात्रीचंच लोडिंग आहे. तर इथून आता डायरेक्टली आपल्याला लोडिंगला जायचं आहे. म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर ही म्हण आपल्यासाठी आज खरी ठरली. आपण प्रयत्न केले आणि बुकिंग कन्फर्म केलंय. तर चला इथून डायरेक्टली आता त्यांचा फोन उचलला, कन्फर्म झालं. हे तर कन्फर्म झालंय, फक्त त्यांचा फोन आला का इथून निघायचंय बस. तर चला मित्रांनो, मस्त अशी जर्नी सुरू करूया. बरोबर 4901 किलोमीटर झालेत मित्रांनो आतापर्यंत आणि इथून आपलं लोकेशन असणार आहे बरोबर 1000 किलोमीटरचं, म्हणजे बरोबर 5000 900 किलोमीटर आपलं रनिंग ह्या सिरीजला होणार आहे. तर युनिफॉर्म पण घालून घेतला मित्रांनो आणि टीपी पण काढून घेतला, कारण आजच आपला टीपी संपणार होता. मग पहिला टीपी काढायचा होता, तर टीपी काढलाय, परत तोच रिपीट एका दिवसासाठी टीपी लागला <laughs> कारण 12 वाजता आपला टीपी संपून जाईल आणि मग आपण कर्नाटक तेपर्यंत क्रॉस नाही करणार. तर पहिला टीपी काढून घेतलाय आणि आता डायरेक्टली आपण लोकेशनवरती पोहोचणार, कारण भरपूर असं ट्रॅफिक आहे आणि पार्टीवाल्याचा पण फोन झालाय की या म्हणून. तर 9 वाजून 38 मिनिटं आलेत मित्रांनो. आपलं लोकेशन इथं आतमध्ये आहे, त्यामुळे आपण थोडं बाहेरच थांबलोय. क्रॉस रोड लाईन नंबर 3. ते बोलले आम्ही येतो न्यायला, मग तिथून आतमध्ये जाऊ. चल बघू किती वेळ लागतो आणि काय मटेरियल भेटतंय ते. तर रात्रीचा 1 वाजलाय मित्रांनो. आपण गाडी लोडिंग केली, 49 बॉक्स आपल्या गाडीमध्ये आले आणि त्याचं वजन असेल 1 टनाच्या आसपासच. तर पेपर आणि ॲडव्हान्सेस सकाळी भेटणार आहे, त्यामुळं आपण डायरेक्टली विकी शेटच्या पार्किंगला आलो. तिथं काय जास्त शूट वगैरे करायच्या भानगडीत नाही पडलो. ते फॅनचं काहीतरी मटेरियल आहे स्क्रॅपमधलं आणि अराउंड 1 टनाच्या आसपासच वजन आहे. तर चला आता मस्तपैकी झोपतो, सकाळी भेटू मस्त अशा फ्रेश ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.
The next morning.
Good morning मित्रांनो, बघू शकता आपल्या दोन्ही वाघिणी. तर रात्री मस्तपैकी विकी शेटच्या पार्किंगला येऊन थांबलो. तो इकडं सध्या फुल आहे. सोमनाथ भाऊ पण झोपलेत अजून, आरामच करतात. चला इथून आवरून मस्तपैकी फ्रेश होऊन निघायचंय. चला आवरूया, मग पेपर वगैरे आले त्याच्या आधी आंघोळ वगैरे करून घेऊ. तर टायमिंग झालाय मित्रांनो बरोबर 12चा आणि आता इथून आपल्याला निघायचंय, कारण आपले पेपर पण आले, युनिफॉर्म पण घालून घेतलाय, ॲडव्हान्स पण आलाय. तर चला सोमनाथ भाऊंचं पण बुकिंग कन्फर्म झालं, ते म्हैसूरला लोडिंगला निघाले. त्यांची सिरीज तुम्हाला त्यांच्या एपिसोडवरती बघायला भेटेल आणि आपली सिरीज आता इथून कंटिन्यू करूया. निघूया मित्रांनो आता directly Bangalore to Mumbai via Pune. तर डॉक्युमेंटेशनला मित्रांनो आपला थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून थांबावं लागलं आणि फायनली आता बँगलोर सिटीच्या आपण बाहेर निघालोय. ट्रॅफिक वगैरे थोडंफार होतं त्यामुळं थोडा टाइम गेला आणि आता बरोबर 1:45 वाजले तर आपण निघालोय बाहेर. इथून 1000 किलोमीटरचा मित्रांनो आपला प्रवास असणार आहे मुंबईचा आणि आतापर्यंत मित्रांनो 4997 किलोमीटरचा आपण प्रवास केलाय. बरोबर आजची 26 तारीख आहे, 26 दिवस झाले आपण पुण्यामधून निघालो होतो. मस्तपैकी झारखंडला गेलो, झारखंडवरतून हैदराबादची ट्रिप केली, हैदराबादवरतून मँगलोरला गेलो, मँगलोरवरतून बँगलोरला आलो आणि आता फायनली बँगलोरमधून मित्रांनो आपण चाललोय पुन्हा बॅक टू होम, म्हणजे मुंबईला जाऊन पुण्याला यायचं. म्हणजे आपली बरोबर 6000 किलोमीटर आणि 1 महिन्याची सिरीज कंप्लीट होणार आहे. भरपूर मजा आली, भरपूर सारे चांगले वाईट अनुभव, नवीन रूट, त्याच्याबरोबर आपल्याला काय काय फेस करावं लागलं, ट्रान्सपोर्टच्या बुकिंग कशा शोधाव्या लागल्या, सगळ्या गोष्टी मित्रांनो जर तुम्ही पहिल्यापासून एपिसोड पाहिले असतील, आजचा 14वा एपिसोड आहे, पहिल्यापासून जर तुम्ही सिरीज पाहिले असेल ना तर तुमच्या प्रॉपरली लक्षात आले असेल काय काय गोष्टी transport धंद्यामध्ये आल्यानंतर कराव्या लागतात, काय काय फेस करावं लागतं, त्यानंतर मग तुम्ही गाडी घेतल्यानंतर किती दिवस थांबावं लागतं, कशा बुकिंग शोधताना किती प्रॉब्लेम्स येतात, हे सगळं आहे. म्हणजे मी बरंच डीपली गोष्टी कव्हर केल्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही सिरीज पाहिली नसेल ना तर परत एकदा मित्रांनो सिरीज पूर्ण बघा, तुम्हाला भरपूर सारं शिकण्यासारखं आहे. तर आता पोचलोय तुमकूरला आणि आजचं टार्गेट ठेवलंय मित्रांनो विजापूर तरी क्रॉस करून महाराष्ट्रात पोहोचायचंय, हेच टार्गेट आहे. 700-800 किलोमीटरचा प्रवास खेचून घ्यायचा आहे ह्या रोडवरतून, कारण इकडेच रस्ता उरकतो, परत विजापूर सोडल्यानंतर रस्ता उरकत नाही, पंढरपूरच्या नंतर मग परत खेचता येतो आपल्याला प्रवास. तर चला मित्रांनो आता पेटपूजा उरकून घेऊ, 2 वाजून गेले. राजस्थानी बाबा रामदेव, तर घेऊ जेवायला काहीतरी. आता उरकलंय मित्रांनो आपलं मस्त असं जेवण. 110 रुपयेच घेतले, 4 रोट्या आणि एक शेव, डाळ शेव, काय म्हणतात त्याला, टमाटर शेव. सकाळी सकाळी आज तरी नाश्ता केला होता सोमनाथ भाऊन, आम्ही मस्तपैकी ते लेमन राईस खायला गेलो होतो, पण तरी पण भूक लागली. 3:45 वाजलेत, 150 किलोमीटरचा अंतर कव्हर झालंय मित्रांनो आपलं. हिरियूरच्या थोडं अलीकडे आहे. तर पोटात भर पडली आहे मित्रांनो. आता ह्या सिरीजला पण समजून घ्या, कारण आपण आता 26वा दिवस आहे आजचा, म्हणजे पूर्ण एक महिन्याची सिरीज झाली. ऍक्च्युली मी अपेक्षा ठेवली नव्हती की एवढे लांब ही सिरीज जाईल. बोललो आता तिथून मागं 3-4 वेळा आपण गेलोय जमशेदपूर रांचीच्या ट्रिपवरती, आणि गाडी 8 ते 10 दिवसात रिटर्न आलेली आहे पुण्याला, मुंबईला, असं जे काही बुकिंग भेटलंय ते. आणि फर्स्ट टाइम म्हणजे आता प्रॉब्लेम कुठं झाला ते सांगतो तुम्हाला. आपण तिकडं गेलो, आपल्या गाडीला बुकिंग भेटत नव्हतं, कारण आपली गाडी येते 8 फूट 1 टन कंटेनर, बरोबर. आणि तिकडे जे काही गाडीची रिक्वायरमेंट येते ना, तर ती येते शक्यतो 2 टन वाली, 10 फूट 9 फूट किंवा ओपन. आणि त्याचा प्रॉब्लेम काय व्हायचा की घर सामानच तिकडे भेटतंय, बाकी काही नाही, इंडस्ट्रियल बिंडस्ट्रियल काही माल भेटत नाही तिकडून. भेटला तर तुम्हाला घर सामानाचाच लोड भेटणार आणि त्याचा रेट असणार तो 8 फूट 1 टनचाच. ती ओपन असू नाही तर कंटेनर असो, त्याच्यापेक्षा खराब तुम्हाला रोड खर्च भेटतो. स्पष्ट सांगतो, रोड खर्चीचाच रेट भेटतो. तुमची 2 टन जरी असली तरी तेच आणि 1 टन जरी असली तरी तेच. आणि सध्या मार्केटचा जरी विचार केला ना, सध्या मार्केटला तेच चाललंय की तुम्हाला कुठे जा पिकअप म्हणलं का तो एकच दणका लावणार 1 टनाच्या गाडीचा. फक्त तुमची गाडी मोठी असली तरी उपयोग नाही, तिला 2-1 लाख रुपये एक्स्ट्रा लागतात. हे पण विचार करणं गरजेचं आहे ज्यावेळेस आपल्याला मार्केटवरती किंवा लाईनवरती गाड्या चालवायच्यात ना.
तुम्हाला एखादी पार्टीवाला फिक्स बोलत असेल की भाई मी तुला 1.5 टन 2 टनावाला रेग्युलरली माल देतो, मग तू 2 टनवरती चाल, तरच ते 2 टनवाली गाडी फायद्याची आहे, नाहीतर नाही उपयोग. मी स्पष्ट सांगाल, कारण त्याचा अनुभव आहे आणि त्याचे लॉस पण आहेत. कारण तुम्हाला आज जर मार्केट आज जे अजून एक महत्वाचा विषय आठवला, जे आपण तिकडं रांची झारखंडला रेट भेटतात ना, सेम कंडिशन बँगलोरची झाली आहे. जे लाईन करत असतील त्यांना हे लक्षात येईल. कारण आहे ना मित्रांनो, तुम्ही जर आज 9,000-9,500 रुपयात पुण्याची गाडी भरताय ना बँगलोरवरतून, लय दिवस नाही टिकणार. आणि ती जर सवय ट्रान्सपोर्टरने लावून घेतली ना, तर तुम्हाला काय शिल्लक राहणार आहे आणि काय तुम्ही जर रेग्युलरली गाड्या भरून तिथून चालणार आहे. कारण पुण्यावरतून 15-16 हजार रुपयात गाडी बँगलोरला यायला लागली, ज्याचा रेट होता 20-22 हजार रुपये, आणि आज येतोय 15,000त 16,000त गाडी भरून बँगलोरला. इथं आल्यानंतर 4-5 दिवस लॉस, त्यानंतर इकडून जाताना परत 10 रुपये किलोमीटर नाही भेटा, 8 रुपये 9 रुपये किलोमीटरने तुम्ही 9,000-9,500 रुपयांनी जाताय गाड्या भरून. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, अवघड होऊन बसल. त्यामुळे एकतर तुमच्याकडे पर्याय एकच आहे बाबांनो, थोडीफार आर्ग्युमेंट करा आणि थोडा रेट वाढून घ्या, नाही तर ट्रान्सपोर्टरचा ऑफिस बदलून टाका. त्या ट्रान्सपोर्टर जो तुम्हाला कमी रेटने गाडी भरतोय ना, जाऊ नका, दुसऱ्या ट्रान्सपोर्टर शोधा, भेटतात. प्रत्येक ठिकाणी ट्रान्सपोर्टर आहेत. तुम्ही जागा चेंज करून बघा, जर फायदा झाला तर तुमचाच होईल, नाहीतर नाही होणार. असं आहे. आता मी बऱ्याच वेळा बोललोय, आता ह्या सिरीजला तुम्ही पाहिला असेल, आपण नवीन नवीन एक कर्नाटक स्पेशलचा तो ब्लॉग बनवला होता आपण मँगलोरला, मँगलोर ट्रान्सपोर्टर बद्दल पण मी सांगितलंय. म्हणजे आहेत असे चांगले ट्रान्सपोर्टर पण आहेत बऱ्याच ठिकाणी जे तुम्हाला चांगले रेट पण देतात आणि चांगले हेल्पफुल पण आहेत. मी असं कोणत्या ट्रान्सपोर्टरचं पर्टिक्युलरली नाव घेत नाही, पण जे काय वाईट आहेत ते वाईट आहेत आणि जे फक्त पैसे कमवायला बसलेत ना मित्रांनो, ते तुमचा विचार नाही करणार. त्यामुळे जे तुमच्या फायद्याचा विचार करतायत त्या ट्रान्सपोर्टरकडे नक्की एक दिवस लेट का होईना गाडी थांबू द्या, पण त्याच्याकडूनच गाडी भरून घ्या. ते तुमच्या पण फायद्याचं ठरेल आणि तो ट्रान्सपोर्टर पण योग्य रेटमध्ये मार्केट टिकून ठेवल. नाहीतर रेट तोडणारे मार्केटमध्ये भरपूर आहेत, रेट तोडून पळणारे ड्रायव्हर पण भरपूर आहेत आणि त्याचा लॉस हा भविष्यात आहे. कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो, ज्याचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे तो सर्वाईव्ह करू शकतो, पण ज्याला नवीन उतरायचं आहे आणि असे मार्केट दिवसेंदिवस प्रत्येक गोष्टीचा रेट वाढतोय आणि ट्रान्सपोर्टच्या गाड्यांमध्ये सुद्धा सगळ्या गोष्टींचा रेट वाढतोय, डिझेल वाढतोय, खर्च वाढतोय, मेंटेनन्स वाढतोय, टायर वाढतोय, पण किलोमीटर कधी वाढणार, किलोमीटरचा रेट कधी वाढणार? ते काय नाही, तिथं रेट तोडून पळायला कसं शिल्लक राहणार, काय शिल्लक राहणार आणि काय शिल्लक राहतंय याचं उत्तर नक्कीच द्या आणि विचार करा, आत्मपरीक्षण नक्की करा, प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आज मला सुद्धा, मी जर आज एवढे दिवस बाहेर राहतोय ना, तर मला सुद्धा विचार करावा लागतो की मला किती शिल्लक राहत आहेत किंवा ही माझी ट्रिपमध्ये प्रॉफिटेबल आहे की लॉस आहे.
इथं आपल्याला लॉस कशाचा आहे सर्वात जास्त, तर दिवसांचा आहे. जेवढे दिवस आपण बाहेर गेलो आले, म्हणजे 12 ते 15 दिवस आपले अनवॉन्टेड आहेत, तिथं आपल्याला बुकिंग नाही भेटलं एवढ्या मोठ्या सिरीजला. आता बऱ्याच जण हे अनुभवत असतील, जेव्हा लोक म्हणजे बरेच ड्रायव्हर कलकत्ता, सिलिगुडी, तिकडं आसाम त्या साईडला जात आहेत किंवा वरती काश्मीर त्या साईडला जात आहेत, गाड्या सेम डेज भरत नाही, 8-8 15-15 दिवस थांबलेल्या गाड्या आहेत. ते पण चांगले वाईट अनुभव आहेत. त्यामुळं जर तुम्ही कमी रेटमध्ये लॉंग रूटवरती ट्रिपला जाताय असं विचार करताय की नाही मला सिंगल साईडचा रेट भेटला आणि मला ते फायद्याचं ठरल, तर नाही, तुम्हाला तिकडच्या रेटचा पण विचार करणं आहे. तिकडे जाताना तिकडून काय रेट भेटतो आपल्याला, मग ते जर तिकडून जर नाही भेटलं ना, असा प्री प्लॅन नाही केला तर मग सगळं अवघड होऊन बसतं. तर मित्रांनो नक्कीच ह्या गोष्टींचा विचार करा, कारण ह्या तुमच्या फायद्याच्या आहेत. आता माझं काम आहे की मला जे अनुभव येतात मी ते तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि जास्तीत जास्त प्रॉपरली डीपली सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ह्या सिरीजला जरी पाहिलं असेल, म्हणजे आपण छत्तीसगडमध्ये काय फेस केलं, त्यानंतर झारखंडमध्ये गेल्यानंतर काय फेस केलं ट्रान्सपोर्टच्या कंडिशनबद्दल, छत्तीसगडमध्ये पोलिसांबरोबर, त्यानंतर रिटर्न आल्यानंतर हैदराबादमध्ये जर 2-3 दिवसच आपले गेले, पण तिथून पण आपण चांगल्या रेटनेच पुढे निघालो. मँगलोरला गेलो, मँगलोरमधून पण चांगल्या रेटने गेलो म्हणजे, आणि येताना पण चांगल्या रेटने आलो. आता इकडे निघालो, इकडं पण ठीक आहे, जे तुम्ही मार्केटमध्ये जो रेट घेताय ना त्याच्यापेक्षा तरी थोडा बराच आहे. त्यामुळे मी काय म्हणणार नाही की एकदमच वाईट रेटमध्ये पण आपण गाडी भरतो. नाही बाबा, दिवस जाऊ दे, पण ते चांगलं घ्या आणि चांगलं भरूनच निघा. आणि कृपया रेट तोडून पळू नका. तुम्हाला जर नसल रेटमध्ये समजत ना, 4 शेजारी ड्रायव्हर असतात त्यांना विचारा, बाबा रे काय रेट घेतला पाहिजे, इकडे जातोय, एकटा पळू नका. पळायचंय 4 जणांचे सल्ले घेऊन पळा, तुमच्या फायद्याचे नक्कीच ठरतील. फायनली मित्रांनो 27 दिवसानंतर आपण पोहोचलोय आपल्या पुण्यात, home town, back to home. अजून काय काय बोलायचं तर सकाळचे मित्रांनो 11 वाजलेत. पांडुरंगाचं दर्शन घ्या. आपण सकाळ सकाळी घेतलं पंढरपुरात पांडुरंगाचं दर्शन. रामकृष्ण हरी, येळकोट येळकोट, जय मल्हार, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर भाऊ फायनली आज आपण आलोय पुण्यामध्ये. भरपूर मोठी जर्नी झाली आणि थोडा प्रवास पळवत पळवतच केलाय. म्हणजे रात्रीपासून जसं बँगलोरला निघाल तसा प्रवास फास्टली उरकला, कारण आपल्याला आज रात्री मित्रांनो मुंबईला पोहोचायचं आहे. तर घरी जाऊन सगळ्या गोष्टी परत आवरायच्यात आणि मग पुढे निघायचंय. रस्त्याचं काम पण चाललंय आणि आपली साईडला पुणा सिटी.
तर बरोबर 1:30 वाजलाय मित्रांनो, आपण घरी पोहोचलो. थोडंफार शॉपिंग करायचं होतं, खायचं घेतलं, बाकी हे तर आपलं चालू चालू जे भेटन ते. आणि कपडे एवढे सगळे पडलेले आता धुवायला काढायचे. तर फायनली मित्रांनो, काल 12-1 वाजता काहीतरी सुरू केली होती आपण बँगलोरमधून जर्नी आणि आजचा बरोबर सेम टाईम 24 तासात 900 किलोमीटरची जर्नी झाली. आणि इथून अजूनही आपली 150 किलोमीटरची मुंबईची जर्नी बाकी आहे, ती की आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करू. आता मस्तपैकी सगळं घरी घेऊन जाऊ, फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करून घेऊ आणि हा ब्लॉग इथंच एंड करून देऊ. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि मुंबईची जर्नी पाहण्यासाठी चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.